तिथं बस बस अशी बस.
जॉईन व्हा पटपट सर्वांनी. चला, लाईव्हला स्वागत आहे सर्वांचे. जॉईन व्हा पटपट, सर्वांनी जॉईन व्हा पटपट.
काय करते?
कृष्ण, दरवाजा लाव बाबा. दरवाजा ओढून घे जा. दरवाजा ओढून घे ना, जा ना पटकन.
बस तिथं तिथं कपडे बस.
कृष्णा, दरवाजा ओढून घे.
बस. उठायचं बाबू तुला? उठ.
कमेंट करा पटपट सर्वांनी. जॉईन हो चला सर्वांनी, जॉईन व्हा आणि पटपट कमेंट करा सर्वांनी. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. पटपट कमेंट करा सर्वांनी. हार्ट हार्ट पाठवण्यापेक्षा कमेंट केले तर बरं होईल. हम्म? नितीन दादा हाय. नितीन दादा, कसे आहेत तुम्ही?
चालू करतोय दार.
कृष्ण, नको, आईला त्रास होतोय.
ना.
परत जाऊ नको, राहू दे. नितीन दादा हाय, स्वागत आहे तुमचं. नितीन दादा, कसे आहेत तुम्ही? एक लाईव्हला लाईक करा.
काय झालं?
नितीन दादा, कुठून बोलताय तुम्ही? कल्पेश दादा हाय. कल्पेश दादा, कसे आहेत तुम्ही? कल्पेश दादा, काय दे त्याला, हे घे तू सावा. कल्पेश दादा, लाईव्हला लाईक करा. कल्पेश दादा, लाईव्हला लाईक करा. नितीन दादा, लाईव्हला लाईक करा. पटपट कमेंट करा सर्वांनी. जॉईन व्हा पटपट. सावू, दे ना त्याला.
सॉरी सॉरी अमित दादा, आवाज येत नाही. हो, म्यूट वरती ठेवलेला. कृष्णा, अरे मी लावलाय बावळट कुठला. सॉरी, मुलं काहीच बोलून देत नाहीयेत, खूप त्रास देतात पोरं. एवढे उशीर शांत बसले आणि आता लागलेत कडकड करायला. अमित दादा नमस्कार. ताई साहेब नमस्कार. अमित दादा, कसे तुम्ही? झालं का जेवण? नारायण भाऊजी हाय. नारायण नारायण भाऊजी हाय. अमित दादा, आवाज येत नाही. हा, म्यूट वरती होता आवाज. समाधान दादा हाय.